आपण पाहता JANSHAKTI NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बाळासाहेब निंबाळकर यांचा पर्यावरणपूरक सत्कार करण्याची सुवर्णसंधी – नामदेव चौगुले. यरनाळ गावचे आधारस्तंभ असलेल्या माननीय बाळासाहेब निंबाळकर यांचा सत्कार पर्यावरणपूरक पद्धतीने करण्यात आला. या प्रसंगी पर्यावरणप्रेमी शिक्षक श्री नामदेव चौगुले यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की बाळासाहेब निंबाळकर यांचा पर्यावरणपूरक सत्कार करण्याची सुवर्णसंधी आम्हाला लाभली. या निमित्ताने स्वर्गीय बाबाजी निंबाळकर यांचा वसा आणि वारसा आठवता आला. स्वर्गीय बाबाजी निंबाळकर हे क्षत्रिय मराठा समाजातील थोर व्यक्ती होते. त्यांचे कुलदैवत तुळजापूरची अंबाबाई. ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांनी यरनाळ येथे अंबाबाई मंदिर उभारलं आणि त्यात श्री गणेश, शिवलिंग व पार्वती माता यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. दिग्विजय निंबाळकर ग्रामपंचायत उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. गुलाबराव निंबाळकर, सिद्धोजीराव निंबाळकर, समरसिंह निंबाळकर, हैबतराव निंबाळकर सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये यांचं सक्रिय योगदान आहे. आज हे मंदिर गावातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान बनलंय. नवरात्र काळात मंदिर परिसरात सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम तसेच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सत्कार करण्याची परंपरा निर्माण झाली आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून नवरात्र काळात अंबाबाईला साडी चोळी नेऊन ओटी भरण्याची परंपरा जोपासणाऱ्या सौ अपूर्वा नामदेव चौगुले यांना नुकताच तालुकास्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला. या यशाबद्दल बाळासाहेब निंबाळकर आणि दिग्विजय निंबाळकर यांच्या शुभहस्ते नवरात्र उत्सव समितीमार्फत पर्यावरणप्रेमी शिक्षक दाम्पत्य श्री नामदेव व सौ अपूर्वा चौगुले यांचा सत्कार करण्यात आला आहे. या ऋणातून उतराई होण्यासाठी या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक शाल श्रीफला पलीकडे जाऊन शाल, संविधान ग्रंथ आणि वडाचे पवित्र रोप भेट देऊन सत्कार पर्यावरणपूरक पद्धतीने पार पडला. या कार्यक्रमाला देवचंद महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य डॉक्टर दिवाकर सरांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी दिनकर लाटकर, दिग्विजय निंबाळकर, डॉक्टर चंद्रकांत डावरे यांनीही मनोगते व्यक्त करून बाळासाहेब निंबाळकर यांचे कार्य व व्यक्तिमत्व उलगडले. सत्काराचे आयोजन यरनाळ मित्रमंडळ व नवरात्र उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले. सुरेश घाटके, नारायण मिरजे, दिनकर लाटकर, अशोक इंचल, पांडुरंग पवार या मान्यवरांनी कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. गावातील माता भगिनी व ग्रामस्थ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. महाआरतीने सोहळ्याची सांगता झाली. कार्यक्रमाच्या शेवटी निंबाळकर परिवाराच्या वतीने समरसिंह निंबाळकर यांनी उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
आज खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण भाग्यशाली आहोत, कारण येरनाळ मित्र मंडळ सुरेशांना गाडगे आणि आमच्या समेत काम करणारे आमचे सर्वच मित्रमंडळी की लाटकर सर, इंजल सर, नारायण मिरजे, पांडुरंग पवार आणि हा कार्यक्रम करण्यामध्ये आम्ही खूप स्वतःला धन्यता मानतो आहे. कारण ज्या मंदिरामध्ये गेली पंचवीस वर्ष आम्हाला येण्याचा आमचं भाग्य भाग्य आहे, आम्ही भाग्यशाली आहोत की या मंदिरामध्ये आम्हाला येता आलं. आणि प्रत्येक दसऱ्याच्या वेळी देवीची जशी आम्ही खाना नारळानं ओटी भरायचं काम केलं, पण याच मंदिरामध्ये दसऱ्याच्या वेळी आम्हा दोघांचा म्हणजे अपूर्व नामदेव चौगुले म्हणजे ज्या गावातील रतन वास्कर आणि मी नामदेव चौगुले, आम्हा दोघांचा देखील की स्वर्गीय बाबाजी निंबाळकर पाटील की ज्यांनी या मंदिराची स्थापना केली, म्हणजे खऱ्या अर्थाने जे क्षत्रिय मराठा आणि तुळजाभवानीला म्हणजे स्वतःचं कुलदैवत मानणारे, पण त्यांनी त्या काळामध्ये असा विचार केला की आपलं कुलदैवत आणि आपण फक्त त्या तुळजाभवानीला जाऊ शकेन, पण अशा प्रकारचं मंदिर हे आपल्या गावामध्ये निर्माण झालं पाहिजे. आणि त्यावेळच्या सगळ्याच लोकांना एकत्रित करून त्यांनी पुढा त्यांच्या पुढाकाराने ही मंदिराची स्थापना झाली. आज त्यानंतर अकरावी पिढी त्यांची कार्यरत आहे. आणि हे सगळं करत असताना आम्हाला असं वाटतंय की ज्यांच्या हस्ते या मंदिराची स्थापना झाली आणि त्यांच्या वंशजांच्या हस्ते आम्हा लोकांचा सत्कार होणं म्हणजे आम्हाला सुद्धा वाटते की बाबा ह्यातून कुठंतरी थोडीशी या ऋणातून उतराई व्हायची असेल तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही बाळासाहेब निंबाळकर पाटील यांचा सत्कार करणं उचित मानतोय. कारण ज्यांचं शिक्षण हे बी एपर्यंत झाल्यानंतर सुद्धा त्यांनी विचार केला की आपल्या गावामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि हा जो वसानी वारसा आपल्या पूर्वजांच्याकडून आलेला आहे त्याचा उपयोग हा आपल्या संपूर्णपणे ग्रामस्थांना झाला पाहिजे. आणि त्यामुळं तर आज आपण आरतीच्या वेळी जर विचार केला तर संपूर्णपणे मंदिर भरलेलं आणि त्यामध्ये आमच्या सर्व माता भगिनी बंधू हे सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. कारण याचं खऱ्या अर्थानं जर कारण काय असेल तर स्वर्गीय बाबाजी निंबाळकर यांनी निर्माण केलेलं मंदिर आणि त्या मंदिरावरची लोकांची असणारी श्रद्धा. आणि आम्हाला सुद्धा वाटलं की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका फ्रेमवरती, ज्या घटनेवरती आपला भारत देश चाललेला आहे, तर त्या संविधान ग्रंथाची एक भेट आणि त्याचप्रमाणे आम्ही करत असलेलं झाडे लावा झाडे जगवा, कारण झाडंच आमची खरी हिरो आहेत. आणि त्यामुळे आम्ही असा विचार केला की तुमची जशी छत्रछाया हा आमच्या संपूर्ण येरनाळवरती आहे, तर त्याचाच एक प्रतीक म्हणून आम्ही तुम्हाला दिलेलं जे वडाचं रोपटं आहे ते देखील भविष्य काळामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी लावणार तर या दिवसाची ती कायमस्वरूपी आम्हा सगळ्यांना आठवण राहील. हा सत्कार करण्याची सुवर्णसंधी या गावातील नवरात्र उत्सव कमिटी या लोकांनी आम्हाला दिलेली आहे आणि त्यामध्ये हे सगळेजण सहभागी झाले आणि तुमची संपूर्णपणे निंबाळकर परिवार की जे ज्ञात अज्ञात ही सगळीच मंडळी आहेत, ह्या सगळ्या लोकांनी आणि संपूर्ण ग्रामस्थांनी ह्या केलेल्या कामामुळेच आज हे श्रद्धेस्थान निर्माण झालेले आहे. ह्या देवीची श्रद्धा ही प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि देवीचे आशीर्वाद सगळ्यांनाच मिळावेत. तुमचा सत्कार करण्याची आम्हाला सुवर्ण संधी दिल्याबद्दल सदैव मी आपला ऋणी राहीन. धन्यवाद.
हे हे शक्तिस्थान आहे अंबाबाईचं, आमच्या आमच्या पूर्वजांचं म्हणजे आमच्या घराण्याचं कुलदैवत तुळजाभवानी, तिचं रूप इथं आमच्या बाबासाहेबने मला पहिल्या पिढीनं स्थापन केलं. त्या पिढीनं स्थापन केल्यानंतर हे गर्भगुडी दिसते एवढीच पहिलं मंदिर होतं. नंतर जसं जसं पुढं पिढ्या सुधरत जातील तसं ते पुढचं केलं, हे केलं. त्या घराण्यात आम्ही जन्मलो आहे, त्याचं कुठं तर उतरावे व्हावे. आज आमची अकरावी पिढी आहे. दहा पिढीनं गावची सेवा वतनदार पाटील म्हणून सेवा केलेली आहे. आणि ते सेवा करत असताना याला सामाजिक स्वरूप सामूहिक स्वरूप प्राप्त करून आमच्या सातव्या आठव्या पिढीनं दिलं. हे माहितीसाठी तुम्हाला सांगतो, हे सगळं गावचा उत्सव केला आणि गावचा उत्सव केल्यानंतर आम्ही हे देऊळ हे पडायला झाल्यानंतर काय भिंती मातीच्या होत्या, ह्याला काय आम्ही मुळाला धक्का लावलेला नाही. ह्या जसं जसं पैसे जमतील तसं तसं देवळाचा सुधारणा करत गेलो. आणि हे करत असताना दहा ते बारा वर्ष आम्ही वर्गणी गोळा केल्या. दहा ते बारा वर्ष जीच घाले आणि जीच घाल्यानंतर हे मध्ये बोललाय ह्याच्यात सरकारी अनुदानचा एकही रुपया नाही. आमच्या गावच्या माहेरवासीने आणि या गावाचे संबंध असणाऱ्याकडंच वर्गणी घेतले, कोणाकडे जाताना ते पैसे दे असं आम्ही मागितलेला नाही. मग पैसे जमल्यानंतर देऊळ मंदिर पूर्ण झालं. दोन हजार सोळाला देवीचं वास्तुशांतीमध्ये केले. ते जेवढं मंदिराला पैसे जमा झाले तेवढ्यापेक्षा सुद्धा जास्त पैसे वास्तुशांतीला जमा झाल्यानंतर हे दोन्ही बाजूला शेड आम्ही वाढवलं. आणि ह्याला माझ्याबरोबर असणारी कमिटी, हे आम्ही अकरा लोकांची कमिटी, त्यांची नावं पण सांगतो. माझ्याबरोबर आमचे बंधू गुलाबराव पाटील, दोन नंबर एन के सर, तीन नंबर कैलासवासी रामचंद्र हरी घाटके, चार नंबर दत्ता कृष्णा पवार, ते बी कैलासवासी आता सध्या हयात असणारे दादू दत्तू पवार, आप्पासाहेब चौगले कैलासवासी आप्पासाहेब चौगले, कैलासवासी बाळासाहेब जोशी, या गाव मंदिराचे पुजारी मुरलीधर गौरव, अशा बारा अकरा लोकांनी आम्ही मागला अतनीच्या खालीपर्यंत जाऊन वर्गणी गोळा करून हे मंदिर बांधलं आहे. आणि हे मंदिर बांधलं आहे ते म्हणजे फार मोठं काम केलं आहे असं नाही, आमचं घराण्याचं कर्तव्य आहे की या गावाची सेवा करावी, देवीच्या समोर नतमस्तक व्हावं. आणि हा कार्यक्रम असाच उतरतो. आमच्या पुढंसुद्धा आमची पिढीसुद्धा होतकरू आहे, त्यांनीसुद्धा मंदिराचं लक्ष ठेवून इथं मंदिरात कुठल्याही प्रकारचं राजकारण.
अंबाबाई मंदिर महाआरती दसऱ्याच्या निमित्तानं आणि या महाआरतीला गावातील सर्व नवरातकरी या महाआरतीला उपस्थित राहतात. वास्तविक या भागात निपाणी भागात जर बघायला गेलं तर निपाणी भागामध्ये जर जर धार्मिक जर बघायला गेलं तर येरनाळामध्ये ही संस्कृती आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. सर्वप्रथम ही जी मगाशी आपण सत्कार केला या ठिकाणी, सरांनी जे सत्कार केला की बाबाजी निंबाळकरांनी या मंदिराची स्थापना केली, एक चांगली संस्कृती आणि धार्मिक पायंडा त्यांनी या ठिकाणी सुरू केला आणि त्या पायंड्यावर फक्त बाबाजी निंबाळकरच म्हणून चालणार नाही, तर त्यांच्याबरोबर देखील गावातील बरीच मोठी चांगली घरं आणि समाजसेवा करणारी किंवा मानकरी या बऱ्याच लोकांचं देखील योगदान आहे. कारण एखादी गोष्ट फक्त मी करतो हे होऊ शकत नाही आणि ही धार्मिक आणि संस्कृती आज ही बघायला जी मिळते हे यात सर्वांचंच योगदान आहे आणि अशा पद्धतीची ही संस्कृती चांगल्या पद्धतीने आहे आणि ही टिकवण्याची जबाबदारी फक्त एक घराण्याची नसून हे गावातील सर्व प्रमुख लोकांची आहे. कारण अशा पद्धतीची संस्कृती टिकवायची झालं तर एकट्याने जबाबदारी घेऊन चालणार नाही आणि ही जबाबदारी किंवा ही संस्कृती आणि ही परंपरा जर चालवायचं झालं तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की इथून पुढे अशाच पद्धतीने गावामध्ये धार्मिक असू दे, सांस्कृतिक असू दे, हा सलोखा राहिला पाहिजे. आणि अहो जरा एक मिनिट, हां,
ग्रामदैवत ग्रामदैवत अंबाबाई आमचे म्हणजे शक्तिपीठ म्हटलं तरी यांना तो काय वावगं ठरणार नाही. त्या शक्तिपीठ आता जे नामदेव चौगुले सर असतील आणि देवस्थान कमिटी आणि सर्व गावातले मानकरी यांनी जो दादांचा सत्कार केला, तो दादांचा सत्कार केल्यानंतर आमच्यावर आता जबाबदारी जास्त पडली असं मी समजतो. कारण युवा पिढीने यात भाग घेतला पाहिजे आणि इथून पुढे सुद्धा कार्य आता आमच्यावर बरंचसं ओझं आहे आणि ते सांभाळण्याची ताकद आई अंबाबाई आम्हाला देव आणि ह्या सत्कार प्रसंगी सर्वांनी सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.